مانکی جي جي ले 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 ले। या लॅब असिस्टंटबद्दल तक्रार दिलेली आहे त्याला कॉलेजमधून काढलेलं आहे त्यांनी दिलेल्या एफ आय आरच्या विरुद्ध आम्ही तपास करत आहोत आणखी याचा काय याच्यामध्ये काही अनुचित काही आढळत आहे का, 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 का यासुद्धा आम्ही तपास करणार आहोत त्यांनी अजून या सिद्धेश्वर रोमन पॉलिटेक्निकल तिथे आठ आठ मुलींना एका जेहाद्याने एका जेहादीने नऊ जेहादमध्ये फसवलं होतं त्यासाठी आज हे मोठं आंदोलन पुकारलं होतं सर्व सर्व हिंदू बंधू बंधू म्हणून या आंदोलनात कमीत कमी हजारो हजार लोक उपस्थित राहिलेले आणि त्यांची भावना एकच आहे की आपल्या मुली सुरक्षित राहिल्या पाहिजेत त्यासाठी मी रस्त्यावर उतरलं त्यावर एसीपी साहेबांना निवेदन दिलं परंतु हे आम्ही आंदोलन पुकारल्या पुकारल्या पोलिसांना चाक आली नाहीतर पोलीस आठ दिवस झालं कोणत्याही प्रकारचं दखल घेत नव्हते सी पी साहेबांनी दखल घेतली आणि आज गुन्हा दाखल करण्यात आला आज गुन्हा दाखल केला आणि त्या जेयादीला आज अटक केलेली आहे पहिला मोठा आम्हाला यश आलेलं आहे आणि प्रिन्सिपल साहेबांनी सांगितले की आम्ही कुठल्याही प्रकारे कुठल्याही जियादीला आम्ही कामावर घेत नाही एवढा आम्हाला त्यांनी शब्द दिलेला आहे त्यामुळं आम्ही सर्वजण इथं आंदोलन स्थगित करत आहोत पण आम्हाला पुढे जाऊन भविष्यात भविष्यात जर पुढे जाऊन जर आम्हाला त्यांनी जर परत जियाद्याला ठेवले कामाला तर आम्ही ह्याच्यापेक्षा मोठं आंदोलन करून त्या जेयाद्याला इथं फाटकाच्या आज जाऊ देणार नाही